चंपाषष्ठीला खंडोबाला नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरतात. तर ताम्हणात तांदळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजेच हळद भरतात. नंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी व नागवेलीची पाने ठेवून नारळ ठेवतात. यालाच पाच नारळाची तळी असेही म्हणतात. याची कलशासह पूजा करतात. पाच मुलांनी हात लावून ताम्हण वर उचलून त्यावर तीन वेळा कपाळ टेकवतात व येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट म्हाळसाकांत कडे पठार की जय असा जयजयकार करतात. जयजयकार करीत जेजुरीच्या दिशेने दिवट्या व बुधल्या घेऊन थोडे चालत जायचे. साधारण पाच पावले तरी चालावे. त्या दिशेस खोबरे व भंडारा उधळून जयजयकार करून घरी यायचे आणि नंतर नैवेद्य आरती करून पारणे सोडायचे असते. तर नारळ फोडून प्रसाद वाटायचा.